मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, पहिला हा व्हिडिओ शेअर करा, महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात शिवसैनिकांनी मुंबईत केलंय काम. मुंबईत मराठ्यांसाठी शिवसैनिकांनी जे काम केलं मित्रांनो, बघूया सविस्तर महत्वाची बातमी. आदेश मातोश्रीचा, मराठ्यांना मुंबईत सर्वतोपरी मदत करा. मित्रांनो, नेमकी काय महत्वाची अपडेट? शिवसैनिकांनो, नक्कीच या बातमीला शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात सध्या मुंबई शहरामध्ये मराठा समाज संकटामध्ये आहे. 2 दिवस झाले उपोषण चालू आहे. मुंबईतील मराठा समाजापुढे, तरुणांपुढे खाण्याचा प्रश्न आहे. सगळे हॉटेल्स बंद आहेत, सगळी दुकानं बंद आहेत, पाण्याचा पूर्णपणे तोटा आहे, टॉयलेट्स बंद केलेत. सरकारने अशा प्रकारे आंदोलन मागे पाडण्याचा निर्णय घेतलाय, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलाय. परंतु मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे आदेश निघाल्याने मुंबईतील शिवसेना नगरसेवकांनी, शिवसेना शाखा प्रमुखांनी, ठाण्यातील, नवी मुंबईतील नेत्यांनी केली मदत सुरू, मदतीचा ओघ. मित्रांनो, मुंबईमध्ये सध्या मराठा समाजाचं तीव्र असं आंदोलन चालू आहे. या आंदोलनकर्त्यांना जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था मुंबईतल्या शाखा शाखांमधून होण्यास सुरुवात झाली आहे. ठाकरे म्हणजेच मुंबई, मुंबई म्हणजेच ठाकरे. मुंबईत आल्यानंतर ठाकरे आपल्या मराठा समाजाला कसे उपाशी राहू देतील, अशा प्रकारची मुंबईत घोषणा झाली आणि मुंबईत ठाकरेंनी आपल्या नेत्यांना कामाला लावले. मुंबईमध्ये मराठा नगरसेवकांनी असेल किंवा इतर सगळ्याच नगरसेवकांनी आता मुंबईतील मराठी बांधवांची मदत करायला सुरुवात केली. मराठ्यांना उघड्यावरती ठेवता येणार नाही, आदेश मातोश्रीचा. तशाच प्रकारे ठाण्यात देखील शिवसेनेचे उपनेते असणारे राजन विचारे यांनी देखील ठाण्याच्या सगळ्याच भागामध्ये आता खाण्याच्या जेवणाची व्यवस्था सुरू केली आहे, नाश्त्याची व्यवस्था सुरू केली आहे. पाण्याचे बॉटल सध्या मराठा बांधवांना कसे सर्वदूरी पोहोचतील याची सध्या व्यवस्था राजन विचारे यांनी केली आहे. त्यामुळे मुंबईत आता मराठ्यांच्या जोडीला ठाकरेंची शिवसेना आल्यामुळे मुंबईसह महाराष्ट्रात आता सध्या ठाकरे मराठ्यांच्या साथीला आलेत. त्यामुळे महाराष्ट्रात मित्रांनो, मराठ्यांपर्यंत संदेश जाऊ द्या. मुंबईत ठाकरेंनी आता आपला आवाज मराठ्यांच्या हिमतीला दिलाय आणि मुंबईमध्ये सर्व शाखा असतील, शिवसैनिक असतील, शिवसैनिकांना आदेश दिल्यात, मराठी बांधवांना जेवढी काही मदत करता येईल तेवढी आपण रस्त्यावर येऊन मदत करा. आणि तशा प्रकारे मुंबईत मदतीचा ओघ सुरू झालाय. मित्रांनो, नक्कीच करावं तेवढं कौतुक कमी आहे. उद्धव ठाकरे यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. मराठ्यांसाठी आता ठाकरेंची शिवसेना मुंबईत कामाला लागली, म्हणजे आता मुंबईत मराठे सुरक्षित. मित्रांनो, ही बातमी आपणास कशी वाटली? उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आभार मानाल का? नको, कारण की ठाकरे हे मराठी माणसांसाठी, मुंबईसाठी एक आश्वासक चेहरा म्हणून पुढे आले आहेत. आभार मानायचे असतात, आपल्या माणसांचे आभार कधी मानायचे असतात. उद्धव ठाकरेंनी जे काम केलंय ते इतर नेत्यांनी करावं, सर्व पक्षांनी पुढे यावं, मराठा समाज जो आज संकटामध्ये आहे त्यांना मदत करावी, एवढी सदिच्छा आहे. मित्रांनो, यापुढेही जाऊन आपल्याला सांगावंसं वाटतंय की उद्धव ठाकरेंच्या खासदारांनी, त्यामध्ये ओमराजे निंबाळकर, संजय जाधव, राजाभाऊ वाजे या सगळ्या मराठवाड्यातील खासदारांनी सगळ्यांनीच आता मराठा आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. उद्धव ठाकरेंचे मराठवाड्यातील सगळेच आमदार मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. म्हणजे ठाकरेंनी आता मराठा समाजाला मदत करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आमदार देखील व्यासपीठावर जाऊन बसले. मित्रांनो, या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपण याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. उद्धव ठाकरे मराठा समाजासोबत मुंबईत झाला मदतीचा ओघ सुरू. नक्कीच आपण हा व्हिडिओ शेअर करू विसरू नका, शिवसैनिकांपर्यंत पोहोचवा, महाराष्ट्रापर्यंत पोहोचवा. ठाकरेंनी मदत केली सुरू. धन्यवाद.